नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा विषय आहे नारळाला खात देण्याचा. हे बघा, खात घेतला आहे आपण. आपल्याकडं नारळाचे भरपूर झाडं आहेत. आपल्या घराच्या साईड म्हणजे र जो रस्ता बनवला आहे त्याच्या दोन्ही साईडनं नारळाचे झाडं लावलेत, अजून बरेच आहेत. आता आज आपण यांना खात द्यायचं चालू केलं आहे. पाऊस भरपूर होता, त्याच्याने गवत पण त्याच्या बुडाला हो का भरपूर आले. एकदा असं पूर्ण आम्ही गवत काढून घेतलं आहे आणि कुदळीच्या सहाय्यानं पूर्ण कडनं राऊंड मारून घेतला आहे उकरून. एक चार चार पाच पाच बोट खाली हो का असं उकरलेलं आहे. हो का दिसायला ना व्यवस्थित. हा असा पूर्ण राऊंड घेतलेला आहे म्हणजे झाडाच्या कडनी, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला साईडनं खात टाकले की ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे असते तर पण गवत काढून घ्या, नसता टाकलेला खात पूर्ण आपलं गवतच खाणार आहे. हे सिंगल सुपर फॉस्फेट अर्धा किलो, युरिया अर्धा किलो आणि हे घरी होता डी ए पी तो अर्धा किलो आणि खाली थोडं बुडाला आपलं सल्फर आहे, जरा बुरशीनाशक म्हणून पण वापर करतो ना आपण गंधकचा, त्याच्यामुळे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे आपण जो खड्डा केलेला आहे म्हणजे साईडनं त्याच्या गोल रिंगण केल्याने त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हो का असं, हो का. याच्यामध्ये तुम्ही शेणखतसुद्धा टाकू शकता, गांडूळ खत पण टाकलेला चांगला. आणि हा खत वर्षातून आपल्याला दोन ते तीन वेळेस टाकावा लागतोय. आपल्याला वाटतंय नारळ तिकडं कोकणातच येतात काय की, असं काय नसते. पाणी झाल्यास नारळ कुठं पण येते अख्ख्या महाराष्ट्रात, कारण आजकाल आता हवामानाला काय एवढं हे राहिलं नाही. आणि एकतर व्हरायट्या कोणत्या पण निघालेल्या आता, त्याच्यामुळं नारळ झाड पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण येऊ शकते. हे पूर्ण टाकून ह्याला परत बुजवून घ्या. म्हणजे खात माती आड केल्याशिवाय तर पर्याय नाही, कारण माती आड केले असंच तो झाडाला लागू होते. वरून टाकलेला खत काहीच कामाचा नाही. वरचा खत पावसानं म्हणजे वाहून जातोय किंवा मग वर टाकलेल्याच काहीच होत नाही, त्याचं विघटनच होणार नाही. तुम्ही कसा ना झाडाला खत टाकता हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.